सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दि. 30 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. सातारा तालुक्याला कोणी तहसीलदार देता का तहसीलदार? साताऱ्यामध्ये तालुक्याला सध्या तहसीलदार पद रिक्त असल्याने बऱ्याच कामांचा खोळंबा झाला आहे. त्यामुळे सातारला तहसीलदार देता का तहसीलदार असा प्रश्न आता नागरिक, शेतकरी विचारू लागले आहेत. सातारा जिल्ह्यातील मुख्यालय म्हणून साताराकडे पाहिले जाते. 212 गावांचा महसुली कारभार सातारा तहसील कार्यालयातून होत असतो. याच कार्यालयामध्ये अनेक शासकीय कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती झालेली आहे. परंतु दुर्दैवाने सातारा तहसीलदार पद रिक्त असल्याने शैक्षणिक दाखल्यापासून ते दस्त नोंदणी आणि सातबारा मिळणे
कठीण झाले आहे.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा पर्यटनावर परिणाम, पर्यटकांच्या संख्येत 60 टक्क्यांपर्यंत घट. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी प्रथम दिलेल्या पर्यटन निर्बंधाच्या आदेशाचा विपर्यास होऊन पर्यटकांवर त्याचा परिणाम झाला आहे. त्यामुळे सुमारे 60% पर्यटकांनी पर्यटन स्थळांकडे पाठ फिरवले असल्याचे चित्र सध्या जिल्ह्यातील पर्यटन स्थळांवर दिसून येत आहे. शासकीय अध्यादेशात निर्बंध उल्लेख असताना त्याचा अर्थ बंद असा लावण्यात आल्याने पावसाळी पर्यटनावर पाणी फिरले गेले आहे. यापुढे कोणताही आदेश काढताना प्रशासनाने त्याच्या परिणामांचा विचार करावा आणि मगच आदेश पारित करावा, अशी मागणी सातारकरांच्याकडून होत आहे. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात सर्वाधिक 95% लोक बोलतात मराठी. एका सर्वेक्षणाच्या अनुसार महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यात सर्वाधिक 95% लोक मराठी भाषा बोलतात. सातारच्या मराठी भाषेचा बाज काही वेगळाच आहे. एवढ्या मोठ्या संख्येत लोक मराठी बोलत असताना सातारकरांची आत्ताच्या मराठी संवर्धनाच्या लढ्यात अग्रणी भूमिका असायला हवी. सातारमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून हिंदी जीआरची होळी. हिंदी सक्तीला विरोध आणि मराठी भाषेच्या अस्मितेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सातारा पवई नाका येथे जीआरची होळी करण्यात आली. सातारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने भर पावसात होळी करत महायुतीचा निषेध व्यक्त करण्यात आला. हिंदी सक्ती विरोधात कराडमध्ये शिवसेना ठाकरे व मनसे एकत्र. महाराष्ट्र शासनाच्या हिंदी सक्तीच्या धोरणाविरोधात कराडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन पक्षांनी एकत्र तीव्र आंदोलन छेडले. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भर पावसात झालेल्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात मराठी प्रेमी नागरिक, युवक, महिलांनी सहभाग घेत मराठी भाषेच्या सन्मानासाठी घोषणाबाजी केली. दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने जीआरची होळी करण्यात आली. सातारा शहर परिसरातून बेपत्ता झालेल्या बालिकेचा अवघ्या 12 तासात शोध. सातारा शहर पोलिसांच्या अथक प्रयत्नाला आले यश. सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीतील MIDC परिसरातून दिनांक 29 जून रोजी एक 9 वर्षीय मुलगी ही रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने तिच्या कुटुंबियांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात येऊन त्याबाबतची माहिती दिली. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी पुढील तपास चालू केला. सदरची मुलगी ही सायंकाळी 5 वाजता तिच्या राहत्या घरापासून एकटीच जात असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसले. ही मुलगी अवघ्या 9 वर्षाची असल्याने व एकटीच बाहेर पडल्याने व ती रात्री उशिरा होऊन देखील घरी न परतल्याने मुलीचे कुटुंबीय तसेच पोलीस देखील चिंतेमध्ये होते. सातारा शहर पोलिसांनी टीम तयार करून स्थानिक नागरिकांच्या मदतीने संपूर्ण रात्रभर MIDC परिसरातील निर्जन ठिकाणी, बस स्टेशन, रेल्वे स्टेशन, झाडी झुडपे, आजूबाजूची शेती, विहिरी तसेच सुमारे 15 सीसीटीव्ही फुटेज तपासणी करत संपूर्ण परिसर अहोरात्र पिंजून काढला. संबंधित मुलगी एक चाळीमधील परिसरात दिसून आल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ सर्व पोलीस स्टाफ त्या ठिकाणी जाऊन तिथे त्यांनी मुलीची चौकशी केली. तेव्हा ती मुलगी तिच्या शाळेतील एका मुलीच्या घरी दिसून आल्याचे समजले. पोलीस त्या ठिकाणी गेले असता ती मुलगी खेळ खेळत असताना मिळून आली व ती सुरक्षित असल्याने मुलीच्या कुटुंबियांना आनंदाश्रू अनावर झाले. मुलीकडे चौकशी केली असता ती घरामध्ये कोणासही न सांगता तिच्या ओळखीच्या मैत्रिणी गेली होती व तिने मैत्रिणीच्या घरातील लोकांना मी आईस सांगून खेळण्यासाठी व राहण्यासाठी आले असल्याचे सांगितले होते. कराड येथील कोल्हापूर नाक्यावर दहशत माजवणाऱ्या तिघांना पोलिसांकडून अटक. पुणे बंगळुरू महामार्गावर शुक्रवारी रात्री मद्यधुंद अवस्थेत ट्रकवर दगडफेक करणाऱ्या तिघा संशयितांना कराड शहर पोलिसांनी अटक केली आहे. इब्राहिम सय्यद वय 22, अमन सय्यद वय 22, उमेर सय्यद वय 22, सर्व राहणार सुमंगलनगर, कारवीनाका, कराड अशी संशयितांची नावे आहेत. कोपर्डी हवेली तालुका कराड येथील घरफोडी प्रकरणी दोघे ताब्यात. कोपर्डी हवेली तालुका कराड येथील बेगळ वसाहतीत गुरुवारी भरदिवसा कडी कोंडा उचकटून 5 तोळे सोने चोरी प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. रोहन लक्ष्मण वाघमारे वय 22 व अतुल जगन्नाथ रोडगे वय 21, दोघे राहणार कोपर्डी हवेली अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. विहे तालुका पाटण येथे घरफोडी, 8.5 तोळे सोने लंपास. वारीला गेलेल्या दाम्पत्याच्या घरी घरफोडी करत 4 जणांनी घर लुटले. या चोरीत चोरट्यांनी 8.5 तोळे सोने, 20,000 रुपये घेऊन चोरटे फरार झाले. गावातील अनेक सीसीटीव्ही मध्ये चोरटे दिसत आहेत. या घटनेने विहे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सातारा लातूर महामार्गावर पिंगळी घाटात प्लायवूडचा टेम्पो पेटला. पंढरपूरहून साताऱ्याकडे प्लायवूड घेऊन निघालेल्या टेम्पोने रात्री 9:30च्या सुमारास पिंगळी घाटात अचानक पेट घेतला. टेम्पो चालक वैभव युवराज ननावरे वय 35 राहणार बंडी शेगाव तालुका पंढरपूर याने प्रसंग राखून ट्रकमधून उडी मारल्याने तो बचावला. मात्र टेम्पो जळून खाक झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. रहिमतपूर पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी, सायबर फसवणुकीतील 1 लाख रुपये तक्रारदारास परत. कोरेगाव तालुक्यातील किरोली येथील ऋतुजा तानाजी चव्हाण यांची सायबर फसवणूक प्रकरणात 1 लाख रुपयांची रक्कम हडपण्याचा डाव रहिमतपूर पोलिसांनी उधळून लावला आहे. ऋतुजा चव्हाण यांच्या मोबाईलवर एका अज्ञात इसमाने संपर्क साधून शेअर मार्केटद्वारे जाहिरात परतवण्याचे आमिष दाखवले. त्या इसमाने जुजबी माहिती सांगून तक्रारदार ऋतुजा चव्हाण यांचा विश्वास संपादन केला होता. त्यानंतर त्या इसमाने त्यांच्या मोबाईलवर एक लिंक पाठवून ती उघडून पाहण्यास सांगितली. ऋतुजा चव्हाण यांनी लिंक उघडली असता अज्ञात इसम तक्रारदार यांच्या मोबाईलवर नियंत्रण प्राप्त करता आल्यामुळे त्या इसमास ऋतुजा चव्हाण यांच्या बँक खात्यातील तसेच त्यांच्या फोन पे याबाबतची माहिती मिळाली. त्या इसमाने तक्रारदार त्यांच्या बँक खात्यातून 2 व्यवहार करून 1 लाख रुपये काढून घेतले होते. बँक खात्यातून पैसे गेल्याचे लक्षात येताच व सायबर फसवणूक झाल्याचे चव्हाण यांच्या लक्षात येताच त्यांनी रहिमतपूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या सायबर विभागाकडून सदर तक्रारीचा कौशल्यपूर्ण तपास करून ऋतुजा यांची फसवणूक झालेली रक्कम बँक खाते गोठवण्यात आले, त्यामुळे रक्कम वाचली. ऋतुजा यांची फसवणूक झालेली तपासमध्ये गोठवण्यात आलेली रक्कम त्यांना परत देण्यात आली आहे. रहिमतपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे व सायबर विभागाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक देशमुख यांनी ही कामगिरी पार पाडली. किल्ले रायरेश्वरकडे जात असताना पर्यटकाचा हृदयविकाराने मृत्यू. रायरेश्वर तालुका वाईकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाईपासून 7 किलोमीटर अंतरावर आसरे तालुका वाई गावच्या हद्दीत पिंपरी चिंचवड पुणे येथील एक पर्यटकाचा हृदयविकाराने मृत्यू झाला. मयूर चंद्रकांत चौधरी, वय 42, राहणार सिग्नेचर पार्क, डांगे, पिंपरी चिंचवड, पुणे असे मृत्यू झालेल्या पर्यटकाचे नाव आहे. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.